बरेच जण मोबाईलचा सततचा वापर करतात, यामुळे त्यांची पुरेशी झोप होत नाही. सोबतच बरेच जण कामामुळे सुद्धा बऱ्याच जणांची पुरेशी झोप होत नाही आणि काही जण अभ्याससुद्धा करतात जर तुम्ही शिकत असाल तर. तर अशा वेळेस तुम्ही जर पुरेशी झोप घेतली नाही तर तुम्हाला कोणकोणता त्रास होऊ शकतो? तर पहिले म्हणजे मित्रांनो, तुमचे मन ज्या कामामध्ये लागलेले आहे, म्हणजे जे तुम्ही रेग्युलरली डेली बेसिसवर काम करता त्यामध्ये व्यवस्थित लागत नाही. दुसरी गोष्ट, शरीरातील आपली उष्णता वाढते, चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या होते. बऱ्याच जणांचे पोट व्यवस्थित लवकरात लवकर दुसऱ्या दिवशी साफ होत नाही. सोबतच डोकेदुखीचा सुद्धा त्रास जाणवतो, डोळेदुखीचा सुद्धा त्रास बऱ्याच जणांना जाणवतो. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नक्कीच तुम्ही असे नाही की तुम्हाला मी म्हणत की जास्त झोप घ्यावी, 7 ते 8 तासाची झोप आपल्या शरीराला एकदम व्यवस्थित आहे आणि ती फायदेशीरसुद्धा आहे. त्याने आपली झोपसुद्धा व्यवस्थित होते आणि आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. तर नक्कीच मित्रांनो, 7 ते 8 तासाची झोप घ्यावी, तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you video पाहिल्याबद्दल.